दादांचं ऑफिस आहे, सगळीकडे हिरवळ आहे मस्त. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही सगळे आलेलो आहे दादांच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला. तर इथे छान असं त्यांचं ऑफिसमध्येच रिटायरमेंटचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मस्त शानदार अशी हिरवळ आहे सगळीकडे, खूप छान झाडे वगैरे आहेत, खूप छान सावली आहे आणि दोन तीन दिवसापूर्वीच पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे सगळं एकदम मस्त वाटतंय, सगळं छान वाटतंय, थंड थंड वाटतंय.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
ताई ते आलेत, ताई, दाजी, स्नेहा, रोहिणी नाही आली अजून, तर रोहिणी असेल तिकडेच. चालायला लागतंय. तर कार्यक्रम एक वाजताचा होता, त्याच्यामुळं मी, मम्मी आणि पोरं घेऊन भैया आम्हाला सोडवायला आलेला.
तोंडात नको बोटं घाल.
आम्ही तिघी सेम सेम आहे साडी कलर, मम्मी पण मम्मी पण सेम आहे.
आता ती पण तिघी तिघी चौघी. आता रुणा आखी पण आहे ना, रुणा पण येते. आपला कॉन्फिडन्स आहे का नाही?
काय मी हा हा काहीच नव्हतं, म्हणलं लय दिवस झालं घेतले घातलीच नाही साडी, त्याच्यामुळे म्हणलं <laughs> आपण फोटो काढू छान.
तू तिकडं मुंबईला घेऊन आली, मी इकडून घेऊन आली, नाहीतर एवढं काय आपल्याला माहित नव्हतं. मी पण लय दिवस झालं घातली नव्हती.
त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात वगैरे झाली. तर दादांच्या जे सहकारी होते ते, त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी ते पण, त्यांच्या मॅडम असतील. आणि आज ना दादांचाच नाही तर अजून दोघांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे, तर सगळ्यांचं तिघांचं मिळून एकत्र असा जमवलेला. तर दादांचा मम्मीचा आता सत्कार वगैरे होईल आणि त्यानंतर मग एक एक जण म्हणजे तिघांचा काय तिघांचं आहे रिटायरमेंट, तर एक एक जणांचं होईल. तर आमची छोनुली कशी मध्ये मध्ये करते बघा.
मग काय
आज लोंढे मामा टोपी घालायची म्हणल्यावर.
मग काय
लोंढे मामा आतापर्यंत टोपी घातली नाही तुम्ही.
अजिबात नाही, पण साहेबांनी घातली मला.
शोना बबी.
दोघांनी
हा, तिकडं.
मेजर कडून द्या की.
मेजर मेजर आहे दोन.
तर दादांचा सत्कार वगैरे झाला, मम्मीचा झाला, त्यांच्या त्याचबरोबर जे दोन सहकारी लोक होते दादांचे त्यांचं पण रिटायरमेंटचा कार्यक्रम होता. तर त्यांच्या साहेबांनी छान असं त्यांच्याबद्दल भाषण केलं, ऐकून भारी वाटलं. कारण दादा आमचे भरपूर कामाबद्दल त्यांच्या एकदम एकनिष्ठ होते. कारण कधी पण त्यांचं म्हणजे माझ्याकडं कधी आले नाहीत, मुंबईला कधी आले नाहीत. तुम्ही कधी व्हिडिओमध्ये नसेल बघितलं मुंबईला आलेले, कारण त्यांना कामाला त्यांचं काम सोडून कुठं जाणं त्यांना आवडतच नव्हतं. जरी लग्नाला वगैरे जायचं म्हटलं तरी थोड्या वेळासाठी जायचं आणि परत यायचं. मम्मीला कुठं राहू दिलं नाही ना आम्हाला कुठं, आमच्याकडं नाही आले कधी लग्नानंतर. तर हे त्यांनी सांगितलं की भरपूर एकनिष्ठ होते, खूप छान काम करायचे आणि त्यांच्या ज्या आठवणी होत्या एक ते छत्तीस वर्षापूर्वीच्या त्या त्यांनी त्यांना उजाळा दिला. भारी वाटलं ऐकून आणि वाटतं की कधीतरी आपण पण असं एकनिष्ठ आपल्या कामाबद्दल राहावं. खरंच छान, खूप छत्तीस वर्ष कसं गेले हे सुद्धा कळलं नसेल त्यांना. आणि आता रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे तर त्यांचं त्यांना पण भरून आला. त्यांच्या साहेबांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, ह्यात सगळं आलं.
मग अहो माझ्या ध्यानात आलं पण तुम्ही काय बोला ना,
कार्यक्रम झालाय, आता जेवण करायचं, जेवणासाठी लागलेलं आहे.
कुठं बसायचंय?
बसा कुठे पण.
कुठं पाहिजे तिथे.
जाऊ बसा आलोच.
तर आताच कार्यक्रम झाला. कार्यक्रम एक वाजता सांगितला होता आणि तसं म्हणता म्हणता हे आण ते आण करता करता वाजलेले आहेत तीन वाजून गेले. तर त्याच्यामुळे मग आता कार्यक्रम सगळा पूर्ण झालेला आहे. आता जेवणाची तयारी आम्ही करायला लागलेलो, जेवण करायला लागलेलो आहे. तर बुफे टाईप जेवण होतं मस्तपैकी. तीन फॅमिली होती आणि त्या ऑफिसमधले कर्मचारी पण होते. तर त्याच्यामुळे मस्तपैकी असं ज्याला जिथं जेवायचं तिथं ते जेवू शकत होते. बसायला छान जागा होती, हिरवळ होती, छान सावली पडलेली, त्याच्यामुळे कुठं पण कोणी बसू शकत होतं. तर आता आम्ही जेवण वाग वाढून घेतोय आणि त्यानंतर मस्तपैकी अशा शानदार ठिकाणी आम्ही बसणार आहे जेवायला.
तर मी दोन दोन प्लेटमध्ये घेत होते, कारण ताई जेवायला बसली होती, पण तिचं बाळ होतं तिच्याकडे, त्याच्यामुळे तिला पण एक प्लेट नेऊन द्यायची होती. त्याच्यामुळं मी दोन दोन प्लेट घेतल्या होत्या. आणि छान असं पनीरची भाजी होती, पुरी होती, पुरी नव्हती चपाती होती, पनीरची भाजी, चपाती, गुलाबजामुन होते, त्यानंतर अजून फ्राय राईस होता व्हेज, आणि त्यानंतर अजून भरपूर सारं काय काय होतं जेवायला. तर आता आम्ही छानपैकी इथं एक दादा इथं काम करायचे किंवा बसायचे. एकदा आम्ही इथं पण आलो होतो, छान असं फिरायला आलो होतो, तेव्हा आम्हाला इथं दादा बसलेले दिसलेले, तर इथं बसायचे दादा, दादांची फेवरेट जागा होती इथं. तर छानपैकी आता सगळेजण गोळा मिळून आम्ही बसलेलो आहे जेवायला, पूर्ण फॅमिली ऑल. आणि दादा जे आहेत ते त्यांच्या क सहकाऱ्यांबरोबर आहेत, म्हणजे आजचा शेवटचा दिवस असणार आहे त्यांच्याबरोबर, त्याच्यामुळे म्हटलं की तुम्ही त्यांच्याबरोबर जेवा, आम्ही आहेत इथं जेवतो सगळेजण. तर खूप जास्त फॅमिलीज, खूप मोठी फॅमिली आमची सगळे आले होते. तरी पण ह्याच्यामध्ये एक मिसिंग होते, ते म्हणजे माझे मिस्टर, कारण त्यांना यायला जमणार नव्हतं त्या दिवशी, त्याच्यामुळे ते काय आलेले नाहीत, नाही तर बाकी सगळेजण आले होते, सगळेजण.
फिरून घेईन. माझ्यासाठी जर कोण उठलं ना, माझं जेवण होस तर उठत थांबायचं असं. बघू.
भाऊ ये तर भात खावा आपण, भात
आणि एक ना समोरून फोटो काढ छान.
आरव, विराज,
भात तिकडं असेल ना? भात तिकडं असेल ना?
दादा रोज जेवतात ना आपल्या बरोबर, आज त्यांच्या कर्मचाऱ्यांबरोबर. झालं का जेवण ताई? मम्मीचं झालं का? लय छान होतं ना? अ एवढं खाल्लंय तू? <laughs> एवढे ताट खाल्ले तू? दिसत नाही ग. होय, आवरलंच नाही ना.
तिच्या तोंडाला पाणी सुटलं, दे ना तिला.
<laughs> कोण आहे रे तू? कुणाचं कार्ट आहे रे?
त्याच्याकडे द्यायचा.
लाल आणि गुलाबी झाले बरेच. लाल आणि गुलाबी.
आम्ही हिरवे दोघी जणी.
बारकी लाल, ही लाल, ही लाल, ही ही ती लाल, ही गुलाबी, ही गुलाबी. लाल गुलाबी दोन्ही लाल.
अरे नाही देवानी कसं कसं कार्यक्रम वगैरे झाला. चला आम्ही चाललो आता घरी. हे बघा दादा
टोपी नाही त्याच्यामुळे घेर पाडायचं ही होईल.
नाही, आता घ्यायचं ते कुठं ठेवलं सामान आपण?
टोपी ठेवा, जाऊ आता.
मागं ठेवलं.
हा,
बाय दादा.
इथं ठेवलंय.
चालतंय. तुम्ही कधी येताय? आता हे निवांतच येणार ना ते अजून तीन दिवस आहे, अगोदरच हे केलंय.
आता काम व्हायचं.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.